नमस्कार मित्रमैत्रिणींनो, तुम्हाला जर स्वामींवर विश्वास असेल तर नक्की करा हे चमत्कारी उपाय. घरात बरकत येईल, सर्व कामातील अडथळे दूर होतील. नंबर एक, दररोज पक्ष्यांना खायला दाणे खायला घातल्याने करिअर आणि प्रगतीच्या मार्गात येणारे सर्व अडथळे दूर होतात आणि घरात सुख समृद्धी येते. नंबर दोन, घरामध्ये पूजा करताना कापूर अवश्य जाळावा. यामुळे नकारात्मक ऊर्जा दूर होते आणि घरात सकारात्मकता येते. नंबर तीन, रोटी बनवताना प्रथम तवा नीट धुवून घ्या. त्यानंतर तव्यावर चिमूटभर मीठ टाकून रोटी बनवा. चांगले परिणाम दिसून येतील. आर्थिक स्थिती हळूहळू मजबूत होत जाईल. नंबर चार, आठवड्यातून एकदा घरात धूप लावणे खूप शुभ मानले जाते. यामुळे मन प्रसन्न होते आणि घरात सुख समृद्धी येते. नंबर पाच, शनिवारी पिंपळाच्या झाडाखाली मोहरीच्या तेलाचा दिवा लावा. यामुळे शनी आणि मंगळ शुभ फल देतात. नंबर सहा, शुक्रवारी रात्री देवी लक्ष्मीची पूजा करा आणि तिला दुधापासून बनवलेले मिठाई अर्पण करा. यामुळे देवी लक्ष्मी प्रसन्न होईल आणि तुम्हाला भरपूर संपत्ती मिळेल. नंबर सात, घरात नेहमी चार पाच रोट्या बनवायला हव्यात. यामुळे आई अन्नपूर्णा आनंदी राहते आणि घराची आर्थिक स्थितीही चांगली राहते. नंबर आठ, जीवनात प्रगती आणि यश मिळवण्यासाठी पूजा खोलीत गंगाजल ठेवा. नंबर नऊ, बुधवारी केस आणि नखे कापल्याने घरात आशीर्वाद प्राप्त होतात. नंबर दहा, स्वयंपाकघरात काळा गोटा किंवा दगड ठेवू नका, कारण यामुळे घरात नकारात्मकता येते, चालू कामे बिघडतात. नंबर अकरा, स्वयंपाकघरातील मीठ कधीही संपून देऊ नये. यामुळे घरात नकारात्मकता येते आणि जीवन विस्कळीत होते. नंबर बारा, शक्य असल्यास स्वयंपाकघरात बसून अन्न खा. यामुळे लक्ष्मी प्रसन्न होते, अन्नपूर्णा मातेचा आशीर्वाद लाभतो. नंबर तेरा, आंघोळ केल्यावरच अन्न तयार करावे. यामुळे घरात सुख समृद्धी टिकून राहते. नंबर चौदा, घरात एखादा रुग्ण असेल तर कुंकू एका भांड्यात विरघळवून त्याच्या खोलीत ठेवावे. त्याच्या सकारात्मक ऊर्जेने तो लवकरच बरा होईल. नंबर पंधरा, घरात अशी व्यवस्था करा की वातावरण सुगंधित राहील. सुगंधी वातावरणात मन प्रसन्न राहून घरात सुख समृद्धी नांदते. नंबर सोळा, नागकेशरचे दोन दाणे आणि अकरा तुळशीचे पाने गहू आणि जमिनीत घालावीत, ते शुभ मानले जाते. यामुळे घर धनधान्याने भरलेले राहते. नंबर सतरा, मोहरीच्या तेलाच्या दिव्यात लवंग टाकून रोज घरात लावणे शुभ मानले जाते. यामुळे घरात सकारात्मक ऊर्जा निर्माण होते आणि देवी लक्ष्मी घरात प्रवेश करते. नंबर अठरा, दर गुरुवारी तुळशीच्या अखंड रोपाला दूध अर्पण करणे अत्यंत शुभ मानले जाते. आर्थिक परिस्थिती झपाट्याने सुधारते.
नंबर एकोणावीस, घरामध्ये एकाच ओळीत तीन दरवाजे नसावेत, यामुळे वास्तुदोष निर्माण होतो. नंबर वीस, ओबडधोबड आणि हिंस्र प्राण्यांचे मुखवटे नसावेत, यामुळे सुद्धा वास्तुदोष निर्माण होतात. घरातील लोकांचा स्वभावावर त्याचा परिणाम होतो. नंबर एकवीस, सुकलेली फुले आणि जळलेल्या अगरबत्ती मंदिरात ठेवू नये, याने देवदोष लागतो. मंदिर स्वच्छ ठेवावे. नंबर बावीस, आशीर्वाद देणाऱ्या संत महात्म्यांची चित्रे दिवाणखान्यात लावा आणि बेडरूममध्ये अजिबात लावू नका. नंबर तेवीस, तुटलेल्या अनावश्यक वस्तू घरात ठेवू नये, यामुळे घरात नकारात्मक ऊर्जा निर्माण होते आणि तुमच्या सर्व कामात अडथळे निर्माण होतात. नंबर चोवीस, दक्षिण पूर्व कोपऱ्यात हिरवाईने भरलेले चित्र ठेवा. नंबर पंचवीस, घरातील नळ टपकत असेल तर त्याचा टपकणारा आवाज घरात नकारात्मक ऊर्जा निर्माण करतो, त्यामुळे हा ठिबक नळ लवकरात लवकर दुरुस्त करा. नंबर सव्वीस, वास्तूनुसार घरामध्ये कोपऱ्याचे फर्निचर अजिबात ठेवू नका. घरामध्ये फक्त गोलाकार कडा असलेले फर्निचर शुभ असते. नंबर सत्तावीस, घराच्या पूर्व दिशेला गॅलरीत किंवा पूजा स्थळाजवळ तुळशीचे रोप ठेवा. दक्षिण दिशेला अजिबात ठेवू नका. नंबर अठ्ठावीस, उत्तर किंवा पूर्व दिशेला पाण्याचा निचरा करणे आर्थिक दृष्टिकोनातून शुभ आहे, त्यामुळे घर बांधताना हे लक्षात घेतले पाहिजे. नंबर एकोणतीस, सकाळी काही वेळ घरी भजन अवश्य लावा किंवा म्हणा, संपूर्ण दिवस शुभ आणि उत्साही जातो. नंबर तीस, घरात कधीही उलटा झाडू ठेवू नका, त्यावर पाऊल ठेवू नका किंवा त्यावरून जाऊ नका, अन्यथा घरात आशीर्वादाची कमतरता येईल. झाडू नेहमी लपवून ठेवा. नंबर एकतीस, अंथरुणावर बसून कधीही अन्न खाऊ नका. असे केल्याने वाईट स्वप्ने पडतात आणि घरात सुख समृद्धी येत नाही. नंबर बत्तीस, शूज आणि चप्पल घरात इकडे तिकडे विखरू नये किंवा उलटे ठेवू नये, यामुळे घरात अशांतता निर्माण होते आणि मुख्यतः चप्पल आणि जोडे मुख्य दरवाजावर विखुरलेले ठेवल्याने देवी लक्ष्मी घरात प्रवेश करत नाही. तर मित्रांनो, तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला हे कॉमेंटमध्ये नक्की सांगा आणि व्हिडिओ जर आवडला असल्यास तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. Thanks for watching.